फक्त एक ड्रिंक जी तुम्ही सकाळी उठल्या उठल्या अनाशापोटी घ्यायची आहे किंवा तुम्ही दुपारचं जेवण झाल्यावर घेतली तरी चालेल, रात्रीचं जेवण झाल्यानंतर घेतली तरी चालेल, अशी इफेक्टिव्ह ड्रिंक. आणि ह्याच्यामध्ये आपण असं इफेक्टिव्ह फळ ऍड करणार आहोत की जे ऍड केल्यामुळे अवघ्या महिन्याभरामध्येच तुम्हाला जाणवणार आहे तुमच्या वजनामध्ये झालेला फरक. कारण ही ड्रिंक इतकी इफेक्टिव्ह आहे आणि याच्यामध्ये टाकणारे इन्ग्रेडियंट्स आणि फळ इतकं इफेक्टिव्ह आहे की ज्यामुळे तुमचं पचन होणार आहे आणि जी काही साठलेली अनावश्यक चरबी आहे ती बर्न व्हायला देखील मदत होणार आहे. ही ड्रिंक आत्ता नाही तर पूर्वीपासून लोक घेत आहेत. हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना आणि पॉझिटिव्ह ना? आयुष्यामध्ये पॉझिटिव्ह असणं खूप महत्वाचं आहे. तुम्ही पण पॉझिटिव्ह राहा आणि तुमच्या आजूबाजूचं वातावरण देखील पॉझिटिव्ह बनवा. सो मी आहे Ruchira and welcome back to my channel Positive Vibes Hub. तर मंडळी, आज आपण बोलणार आहोत अशा इफेक्टिव्ह ड्रिंक विषयी आणि त्याच्यामध्ये आपण असं एक फळ ऍड करणार आहोत की जे आपल्या घरामध्ये आता अवेलेबल आहे. हो, आणि ह्याच्यातले इन्ग्रेडियंट्स इतके प्रभावी आहेत की त्यामुळे आपली चरबी जळायला सुरुवात होणार आहे. पूर्वीपासून हे लोक हे घेत होते, ही ड्रिंक घेत होते. ऍक्च्युली याची पावडर न बनवता फळ नुसतं खात होते. लहान मुलं देखील ती फळं खायची आणि त्यामुळेच त्यांचं वजन वाढत नव्हतं. पूर्वी लोक इतके जाड दिसत होते का? नाही. पूर्वी पन्नाशीतला माणूस देखील फिट, ऍक्टिव्ह दिसत होता आणि तरुण दिसत होता आजच्या माणसापेक्षा. आजकाल तर पंचवीस वर्षाची मुलं देखील थकलेली आहेत, इतकी जाड आहेत, शुगर आहे त्यांना, बीपी आहे आणि हे सगळं होत असतं ते वजन वाढीमुळेच. वजन वाढ ही फक्त आता भारतातच नाही तर पूर्ण जगभरातली मोठी समस्या झालेली आहे. पण आता काहीही काळजी करू नका, कारण या व्हिडिओमध्ये मी जी तुम्हाला ड्रिंक सांगणार आहे ती तुमचं अवघ्या महिन्याभरामध्येच वजन कमी करण्यासाठी तुम्हाला मदत करणार आहे. तर मंडळी, आता तुम्ही म्हणाल की ही ड्रिंक इतकी इफेक्टिव्ह काय आहे, याच्यामधलं फळ इतकं इफेक्टिव्ह काय आहे? कारण यामध्ये आहे हायड्रोसायट्रिक ऍसिड एच सी ए. हो, हे इतकं इफेक्टिव्ह आहे की ज्यामुळे तुमच्या शरीरामध्ये जी चरबी साठत असते ती प्रोसेस थांबली जाते. म्हणजे शरीरामध्ये अनावश्यक फॅट साठत नाही, ती प्रोसेस होते आणि त्यामुळे आपण असा काही जरी असे काही घटक खाल्ले की ज्यामुळे आपल्या शरीरामध्ये फॅट जमा होतात तर ते जमा होत नाही, कारण ह्याच्यामध्ये आहे हायड्रोसायट्रिक ऍसिड. तसेच यामुळे आपल्या शरीरातला सेरोटोनिन वाढत असतो, म्हणजेच आपल्याला भूक कमी लागत असते. कित्येकदा काय होतं, आपण जरी नाश्ता केला, दुपारचं जेवण केलं, कितीही चांगला आहार घेतला तरी दिवसभर आपल्याला क्रेविंग होत असते. पण यामध्ये असलेल्या या घटकामुळे आपल्याला सारखी क्रेविंग होत नाही, सारखी भूक लागत नाही आणि त्याचाच थेट परिणाम होत असतो आपलं वजन कमी करण्यासाठी. तसेच आपल्यातलं मेटाबॉलिझम देखील वाढत असतं. तर आता बघू ही ड्रिंक बनवायची तरी कशी, कारण इतके इफेक्टिव्ह मी तुम्हाला सांगितले आहे, त्याच्यामध्ये पोषक तत्व आहेत. तुम्ही फक्त ह्याला एकदा ट्राय करून बघा आणि जर तुम्ही हे चॅलेंज घेणार असाल एक महिन्याचं तर लगेच कमेंट करा, हो मी रेडी आहे आणि मी हे एक महिन्याचं चॅलेंज ऍक्सेप्ट करत आहे.
आता बघू की ही ड्रिंक बनवायची तरी कशी आणि अजून कोणते इन्ग्रेडियंट्स आपण ह्याच्यामध्ये ऍड करणार आहोत ते. यामध्ये असणारा सगळ्यात पहिलं इन्ग्रेडियंट आहे ते म्हणजे जिरं. जिरं हे जिरवतं, त्याच्यामध्ये असतं iron, fibre, antioxidants, vitamin C. त्यामुळेच आपलं पचन चांगलं व्हायला आपल्याला मदत होत असते. या ड्रिंकमुळे आपल्याला जे काही गॅसेस होत असतात ते देखील होत नाही. कित्येक लोकांना गॅसचे प्रॉब्लेम असते, पचन नीट होत नाही, हे सगळे प्रॉब्लेम्स अपचनामधून सुरू होत असतात, कारण आपण काहीही पदार्थ खात असतो. पण या इफेक्टिव्ह ड्रिंकमुळे तुम्हाला तुमचं पचन झालेलं दिसणार आहे आणि तुमचे गॅसेसचे जे प्रॉब्लेम आहेत ते देखील पूर्णपणे सॉल्व्ह व्हायला मदत होणार आहे. कॉन्स्टिपेशनचा प्रॉब्लेम असेल ते देखील सॉल्व्ह व्हायला तुम्हाला मदत होणार आहे. इतकी इफेक्टिव्ह ही ड्रिंक आहे. सो सगळ्यात आधी आपण घेणार आहोत जिरं, त्यानंतर आपण घेणार आहोत सुंठ पावडर म्हणजे सुकं आलं. त्यामुळे देखील आपली भूक नियंत्रित राहायला मदत होते, सारखी भूक आपल्याला लागत नाही. त्यानंतर आपण त्याच्यामध्ये ऍड करणार आहोत हिंग आणि गूळ देखील ऍड करणार आहोत. गुळामध्ये देखील कॅल्शियम असतं, पोटॅशियम असतं. गुळ हा नैसर्गिक गोडवा टिकवण्यासाठी देखील मदत करत असतो. सो शक्यतो तुम्ही चांगला गूळ शोधण्याचा प्रयत्न करा, काळा गुळच वापरा की ज्याच्यामध्ये जो रसाय रासायनिक गूळ नाहीये, तर आपला चांगला आणि ब्लॅक कलरचा गूळ तुम्ही वापरू शकता. सो इतके इफेक्टिव्ह इन्ग्रेडियंट्स आपण घेणार आहोत आणि आता बघू की ही ड्रिंक बनवायची तरी कशी. पण आता आपण ह्याच्यामध्ये ऍड करणार आहोत आपलं पॉवरफुल फळ की जे आपण खूप पूर्वीपासून घेत होतो आणि त्याचं नाव आहे चिंच. हो, की ज्याच्यामध्येच आहे तो खूप इफेक्टिव्ह असा लपलेलं पोषक तत्व म्हणजे हायड्रॉक्सिट्रिक ऍसिड की एच सी ए. त्यामुळे आपलं वजन कमी व्हायला आपल्याला खूप मदत होणार आहे. पूर्वी आपण चिंच खायचो, चिंचावरती मस्तपैकी मीठ लावून खायचो, म्हणूनच आपलं पचन चांगलं होत होतं, सारखी भूक लागत नव्हती. पण आजकाल हे सगळं थांबलेलं आहे. तसेच आपण काळी मिरी पावडर घेणार आहोत की ज्यामुळे आपलं मेटाबॉलिझम अधिक वेगवान होणार आहे. सो चिंच देखील तितकीच मेन आहे, त्याच्यामध्ये व्हिटॅमिन सी आहे, फायबर आहे, अँटीऑक्सिडंट आहेत. आता बघू की ही प्रभावी ड्रिंक बनवायची तरी कशी आणि घेणार कधी आहोत ते.
सो आता आपण एक मोठा कप भरून पाणी घेणार आहोत. मोठा कप घ्यायचा कारण आपल्याला ते उकळवायचं आहे आणि हे झालेलं पाणी लगेच प्यायचं आहे, स्टोअर करून ठेवायचं नाहीये. म्हणजे झाल्या झाल्या लगेच तुम्ही घेणार आहात असं नाही की अर्ध्या तासानंतर घेतलं. सो हीट करायला ठेवलं आहे. त्यानंतर आपण घेणार आहोत सुंठ पावडर. खूपच इफेक्टिव्ह आहे, यामुळे गॅसेस होणार नाही, पचन चांगलं होणार आहे. अर्धा चमचाच, हे बघा हा आपला खाण्याचा चमचा आहे आणि फक्त अर्धा चमचा आपण हे याच्यामध्ये घेणार आहोत. जर तुमच्याकडे आलं असेल एकदम ताजं तर तुम्ही ते देखील किसून घेऊ शकता ह्याच्यामध्ये, जर सुंठ पावडर नसेल तर. पण जर सुंठ पावडर असेल तर फक्त अर्धा चमचा घ्यायची आहे आणि या पाण्यामध्ये आपण टाकणार आहोत, उकळत्या पाण्यामध्ये. आलं हे ताजंच हवं असं नाही की आलं आणले आणि खूप दिवस झालेले आहेत, आपल्याला ताज्याच गोष्टी हव्यात. त्यानंतर आपण ह्याच्यामध्ये घेणार आहोत चिंच. ही.
आता आपण घेणार आहोत चिंच. चिंच ही खूप इफेक्टिव्ह असते, त्यामुळे ज्यांचं लिव्हर वीक आहे त्यांच्यासाठी देखील ही खूप फायदेशीर आहे, किंवा ज्यांच्यामध्ये लो न्यूट्रिशन्स आहे त्याचं न्यूट्रिशन्स वाढवतं, चेहरा जर पिवळा पडला असेल त्यासाठी देखील ही इफेक्टिव्ह आहे आणि तेव्हा देखील तुम्ही हे पाणी पिऊ शकता. इतकं हे पाणी इफेक्टिव्ह असणार आहे. वेट लॉस सोबतच हे बाकीचे देखील फायदे यामुळे होतात. ही एवढी चिंच घ्यायची आहे, फक्त एक चमच्यामध्ये बसेल एवढीच, आणि ती आपण या पाण्यामध्ये टाकणार आहोत. तुम्ही रात्रभर भिजवून देखील ठेवू शकता आणि सकाळी आपण ह्या पाण्यामध्ये ॲड करणार आहोत. यामुळेच आपली आपल्याला सारखी भूक लागत नाही, गोड खाण्याची इच्छा होत नाही. तुम्ही मीडियम फ्लेमवरच हे ठेवणार आहात आणि आपण हे थोडंसं हलवलं आहे. मीडियम फ्लेमवरच हे होतं, जास्त मोठं हे करू नका आणि त्यामुळेच गोड खाण्याची देखील इच्छा आपल्याला होत नाही. त्यानंतर आपण थोडीसं याच्यामध्ये टाकणार आहोत जिरा पावडर, अगदी थोडी तुम्ही चेक करू शकता. तसेच त्यामुळे बेली फॅट कमी होतं, ब्लड प्रेशर असो, शुगर असो, सगळी व्यवस्थित नियंत्रित राहते. अर्धा चमचा आपण हे टाकलेलं आहे जिरा पावडर आणि अगदी छोटेसं तुम्ही बघू शकता एवढं आपण हिंग टाकणार आहोत. कोणतंही हिंग तुम्ही टाकू शकता. आणि मग हे आपण बॉईल होऊन देणार आहोत. खूपच इफेक्टिव्ह आहे, तुम्ही महिनाभर करून बघा, तुम्हाला ह्याच्यामुळे जाणवणार आहे फरक तुमच्या वजनात. ब्लड प्रेशर असो, शुगर असो, यामुळे नियंत्रित राहायला मदत होत असते. आणि आपण हे गाळून घेणार आहोत. एक मोठा कप आपण घेतलं होतं, सो तो अर्धा कप होईपर्यंत आपण हे बॉईल करायचं आहे. अशा प्रकारे हे दाबून ह्याच्यातलं देखील पाणी आपण सगळं घेणार आहोत. जे काही त्याच्यामध्ये एक्स्ट्रा वॉटर आहे ते पण सगळं आपण घेणार आहोत. येस, ही आपली खूप इफेक्टिव्ह ड्रिंक रेडी आहे. तुम्ही दोन ग्लास देखील घेऊ शकता. आणि त्यानंतर आपण ह्याच्यामध्ये एक चमचा गूळ टाकणार आहोत. हा काळा गूळ आहे, एकच चमचा टाका. जर तुम्हाला नको असेल तर तुम्ही बिना गुळाचं देखील हे घेऊ शकता. आणि अशा प्रकारे आपण हे हलवणार आहोत. अगदी थोडंसं, त्याच्यापेक्षा जास्त गूळ नाही घ्यायचा. आणि तुम्हाला गूळ नको असेल तर बिना गुळाचं घ्या आणि प्रॉपरली मिक्स करणार आहोत. आणि अगदी थोडीशी आपण ब्लॅक पेपर पावडर टाकणार आहोत, म्हणजे काळी मिरी पावडर. आणि हे रेडी झालेलं आहे.
तर मंडळी, अशा प्रकारे तुम्ही सकाळी उठल्या उठल्या अनाशापोटी देखील ही ड्रिंक घेऊ शकता किंवा दुपारचं जेवण झाल्यानंतर देखील घेऊ शकता. यामुळेच तुमचं वजन जलद गतीने कमी व्हायला तुम्हाला मदत होणार आहे.
तर मंडळी, तुम्ही जर हे एक महिन्याचं चॅलेंज ऍक्सेप्ट करणार असाल तर लगेच कमेंट करा, हो मी रेडी आहे आणि मी हे एक महिन्याचं चॅलेंज ऍक्सेप्ट करत आहे. तर मंडळी, तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तसेच तुमचे फ्रेंड्स असो, फॅमिली मेंबर असो की ज्यांना लवकरात लवकर त्यांचं वजन कमी करायचं त्यांच्यासोबत देखील हा व्हिडिओ शेअर करा. म्हणजे ही घरगुती ड्रिंक घेऊन अगदी घर बस त्यांना देखील त्यांचं वजन अगदी घर बसल्या कमी व्हायला मदत होईल. सो तुमचे ग्रुप्स असो, फ्रेंड्स असो, फॅमिली मेंबर असो, त्यांना देखील हा व्हिडिओ, ह्याची लिंक नक्की शेअर करा. आणि मंडळी, जर तुम्हाला फुल डे Diet plan हवा असेल की दुपारी कुठला आहार घ्यायचा, सकाळी, रात्री कोणता आहार घ्यायचा, किती क्वांटिटीने घ्यायचा, यावर देखील मी व्हिडिओ बनवलेले आहेत आणि त्याची लिंक देखील मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेली आहे. आणि ह्या सोबतच अगदी घरी करता येतील असे दहा मिनिटाचे व्यायामाचे व्हिडिओ जर तुम्हाला हवे असतील त्यावर देखील व्हिडिओ बनवलेले आहेत आणि त्याची लिंक देखील मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेली आहे. तर मंडळी, वजन कमी हे आपल्याला का करायचंय? चांगलं दिसण्यासाठी अजिबात नाही. आपल्या चांगल्या स्वास्थ्यासाठी, आपल्या आत्मविश्वासासाठी आपल्याला आपलं वजन कमी करायचंय. आणि वजन कमी करणं हे अवघड नाहीये, फक्त गरज आहे ती ठरवण्याची, जिद्दीची आणि सातत्याची. असं नाही की तुम्ही दोन दिवस डाएट केलं आणि मग सोडून दिलं, दोन दिवस ही ड्रिंक घेतली आणि मग सोडून दिली. कंटिन्यू करा, सातत्याने करा, एक महिना स्वतःला चॅलेंज द्या आणि करून बघा, मग तुम्हाला तुमचं वजन कमी करण्यापासून कोणीही थांबवू शकत नाही. तर मंडळी, तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल आणि अजून आपला चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा. खाली एक बेल आयकॉन आहे, त्याच्यावर क्लिक करा, म्हणजे माझे असेच नवीन व्हिडिओ आलेले तुम्हाला दिसतील. चला तर मग भेटू आपण आपल्या नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत पॉझिटिव्ह राहा आणि तुमच्या आजूबाजूचं वातावरण देखील पॉझिटिव्ह बनवा. Bye bye.